Shri क्षेत्र भीमाशंकर विकास आराखड्यास कुंभमेळा दोन हजार सत्तावीस गर्दी व्यवस्थापन व इतर सोयी सुविधा अंतर्गत मान्यता देण्यात आली आहे. या आराखड्यात नेमक्या कोणकोणत्या विकास कामांचा समावेश आहे, पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्देश कदम. महाराष्ट्रातील भीमाशंकर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी आणि महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भीमाशंकर मंदिराच्या परिसरातून भीमा नदीचा उगम होतो, जी महाराष्ट्रातील एक प्रमुख नदी आहे. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात असून ते सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात वसलेलं आहे. भीमाशंकरच्या सभोवतालचा परिसर निसर्गरम्य आणि चहूबाजूने हिरवळीने व्यापलेला आहे. येथे येणाऱ्या भाविकांसाठी आध्यात्मिक शांतता आणि निसर्ग सौंदर्याचा अनोखा संगम अनुभवता येतो. मंदिराचा प्राचीन नागर शैलीतील वास्तुशिल्पीय नमुना, त्याभोवती पसरलेलं घनदाट जंगल आणि परिसरातील विविध नदी, धबधबे, वन्यजीव संपत्ती पर्यटकांना मोहून टाकते. सह्याद्री पर्वताच्या उंच शिखरावरून दिसणारं सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्त, तसेच पावसाळ्यात हिरव्यागार धबधब्यांचे मनोहरी दृश्य भीमाशंकरच्या पर्यटन आकर्षणात भर घालतात. त्यामुळे धार्मिक, निसर्गप्रेमी आणि साहसप्रेमी पर्यटकांना भीमाशंकर हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. या भाविक आणि पर्यटकांना केंद्रबिंदू मानून या ठिकाणी दर्जेदार पर्यटन सुविधा विकसित करण्यात येणार आहेत. कुंभमेळा सुरू होण्यापूर्वी भीमाशंकर येथील विकासाची कामे पूर्ण करावीत, त्या दृष्टीने विकास आराखड्याच्या अंमलबजावणीचा कालबद्ध कार्यक्रम तयार करावा, अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी दिल्या आहेत. महाराष्ट्र सरकारने धार्मिक आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या भीमाशंकर विकासासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा कोटी रुपयांच्या मोठ्या योजनेला मंजुरी दिली आहे. दोन हजार सत्तावीसच्या कुंभमेळ्यापूर्वी सर्व कामं पूर्ण करण्यात येतील. सरकारच्या या निर्णयामुळे भाविक आणि पर्यटकांना चांगल्या सुविधा मिळतील. भीमाशंकर परिसराला लाभलेल्या नैसर्गिक सृष्टी सौंदर्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन येथे व्यापक प्रमाणात इको टुरिझम संकल्पना विकसित करण्यात येणार आहे. मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेल्या वनराईचा उपयोग करून वनभ्रमण पथ तयार करण्यात येतील. त्याचसोबत पर्यटक भाविकांसाठी रोपवेची सुविधा विकसित करण्यात येईल. निगडाळे या ठिकाणी पर्यटकांसाठी सोयीच्या ठरणाऱ्या सर्व सुविधा, हॉटेल, रेस्टॉरंट, त्यासोबतच इच्छुकांसाठी निवास सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं नियोजन करण्यात येणार आहे. भीमाशंकर येथील दळणवळण सुविधा, वाहतूक मार्ग, अंतर्गत रस्ते यांच्या विकासास प्राधान्य देण्यात येईल. तसेच या ठिकाणी हेलिपॅड सुविधा देखील उपलब्ध करून देण्याचं नियोजन आहे.
या परिसराचा विकास करताना स्थानिक व्यावसायिक दुकानदारांना नवीन दुकानं उपलब्ध करून देण्यात येतील. तसेच राजगुरुनगर तळे भीमाशंकर हा महामार्ग सुरळीत वाहतूक व्यवस्थेसाठी विकसित करण्यात येईल. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भीमाशंकर येथे पर्यटक भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता चोख सुरक्षा व्यवस्था आणि अतिरिक्त पोलीस चौक्या देखील परिसरात उभारण्यात येतील. तसेच अखंडित वीज पुरवठा सुविधा उपलब्धतेच्या दृष्टीनं वीज उपकेंद्र उपलब्ध करून दिलं जाईल. त्यामुळे आगामी काळात भीमाशंकरला भेट देणाऱ्या निसर्गप्रेमींसाठी आणि भाविकांचं पर्यटन आणि धार्मिक अनुभव अधिक संपन्न होईल यात शंका नाही. या विषयावरची तुमची मतं आणि भीमाशंकरच्या पर्यटनाचा एखादा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.